नमस्कार मित्रांनो, मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता आपण बघणार आहोत मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये आपण संकलन दर बदल कशाप्रकारे करू शकतो. तर संकलनमध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे 2/9/2025चे मी काही संकलन करून ठेवलेले आहेत. तर 3.5 आणि 8.5ला माझा 30 रुपये रेट आहे आणि खाली तुम्ही बघू शकता 2 नंबरचे जे कस्टमर आहे त्यांचे 3.6 आणि 8.4ला रेट 29 रुपये 35 पैसे आहे. तर समजा रेट चार्ट आपला चेंज झालेला आहे 1 रुपये किंवा 2 रुपयाने, तर आपण संकलन दरबदल कशाप्रकारे करू शकतो. तर सर्वात आधी आपण इथे रेट चार्ट चेंज करून घेणार आहोत. तर रेट चार्टमध्ये आल्यानंतर आपल्याला बदल करावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲडजस्टमेंटवरती मी क्लिक करणार आहे. तर इथे वाढवा आणि कमी करा, जसं की 1 रुपये वाढवायचं असेल तर वाढवा सिलेक्ट करायचं आहे किंवा कमी करा सिलेक्ट करायचं आहे. तर मी इथे 1 रुपये वाढवणार आहे. तर वाढवावरती मी क्लिक करणार आहे आणि इथे रक्कम टाकणार आहे. 1 रुपयाने माझा रेट चार्ट वाढलेला आहे. तर 1 रुपये मी टाकून इथे याला सेव्ह करणार आहे. तर होय म्हटल्यानंतर आपला रेट चार्टमध्ये 1 रुपया प्लस झालेला आहे. तर संकलनमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे समोर झालेले जे संकलन आपल्याला दिसतं आहे याच्यामध्ये 1 रुपया, म्हणजे आता जो रेट चार्ट सेट करायचा आहे तो जर का आपल्याला लागू करायचा असेल तर 3 डॉटवरती क्लिक करून संकलन दर बदल या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे आपल्याला लिहून येते वर्तमान दर कार्डसह सर्व संकलन दर अद्ययावत करण्यात आपण सुनिश्चित आहात का, तर आपल्याला इथे होय म्हणायचं आहे. तर होय म्हटल्यानंतर आपण जो आता रेट चार्ट सेट केलेला आहे तो इथे लागू झालेला आहे. जसं की तुम्ही बघू शकता जिथं आपल्याला 30 रुपये रेट इथे 3585ला दाखवत होता तो आता 31 रुपये झालेला आहे. तर त्याचनुसार आपण मागील तारखेचे पण करू शकतो. जसं की मी इथे 1 तारखेचं करणार आहे. तर माझा 1 तारखेपासून रेट चार्ट चेंज झालेला आहे. तर मी इथे 1 तारीख घेणार आहे. 1 तारीख घेतल्यानंतर मला इथे 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे संकलन दर बदल या ऑप्शनला क्लिक करून इथे होय म्हणायचं आहे. तर तुम्ही बघू शकता 30 रुपये 24 पैसे जो रेट होता 1 नंबरच्या कस्टमरला 3.5 आणि 8.6ला तो 31 रुपये झालेला आहे. अशा प्रकारे सर्व संकलनांना 1 रुपया वाढलेला आहे. तर उदाहरणार्थ आपण पुन्हा बघणार आहोत. तर मी आता रेट चार्टमध्ये 1 रुपया कमी करणार आहे. तर रेट चार्टमध्ये आल्यानंतर आपल्याला ॲडजस्टमेंटवरती क्लिक करायचं असतं आणि इथे वाढवा आणि कमी करा. तर मी आता कमी करून तुम्हाला दाखवणार आहे की कशाप्रकारे रेट कमी होईल. तर कमी करावरती क्लिक केल्यानंतर मी इथे 1 रुपया टाकलेला आहे. ठीक आहे म्हटल्यानंतर मी या रेट चार्टला सेव्ह केलेला आहे. तर आपला रेट चार्ट 1 रुपयाने कमी झालेला आहे. तर पुन्हा मी संकलनमध्ये आपल्याला यायचं आहे. संकलनमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे आपण बघू शकता तारखेवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तारीख घ्यायची ज्या तारखेपासून आपल्याला हा संकलन दरबदल करायचा आहे. जसं की 1 तारीख घेतल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून संकलन दरबदल जसं आपण मगाशी केलं, संकलन दरबदल केल्यानंतर बघा 1 रुपया सर्व संकलनमध्ये कमी झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये 1 क्लिकमध्ये संकलन दरबदल झालेल्या संकलनांना करू शकता. धन्यवाद.